अर्थात लगोलग मी मनोरमा सदनवर परतले होते. माझ्यासमोर दुसरा काही पर्यायच नव्हता. बॅगा बाहेरच्या खोलीत ठेवल्या आणि तिथेच एका खुर्चीवर हुश्य करीत बसले. नशीब असं की नजर वर गेली ती सरळ मामनजी आणि सासूबाईंच्या फोटोवरच गेली. सासूबाई खरं तर अगदी साध्या भोळ्या स्वभावाच्या, पण भूकंप येतो, वादळ तुफान येतं, ते काही माणसाच्या स्वभावाची पारख करीत बसत नाही. त्याच्या मार्गात जो येईल त्याला ते घेऊन जातं. त्या माणसाचा दोष काय, तर तो एका धोक्याच्या क्षेत्रात आला होता एवढाच. म्हणजे आता मीही त्याच क्षेत्रात आले होते. माझ्यावरही तीच वेळ येणार होती का? मग यांच्या वेगवेगळ्या कृतींचा नीट संदर्भ लागला. यांनाही घरातल्या त्या धुमसत्या विनाशकारी शक्तीची जाणीव झाली होती. मनाला सुचले तसे बचावाचे मार्ग शोधले होते. ते घरी आलेले लोक, मी नाही का त्या महाराजांकडे गेले आणि मग डॉक्टर मेहता. डॉक्टर मेहता, माझ्या मनात ती कल्पना कशी आली मला सांगता येत नाही. ज्या अनुभवांनी यांचा जीव कासावीस झाला होता त्यांना मानसिक भ्रम वा भास अशा चौकटीत बसवण्याचा डॉक्टरांचा अट्टहास, आपल्या उपचारांना अपेक्षित यश येत नाही हे दिसत असून सुद्धा स्वतःची मतं न बदलण्याचा दुराग्रह, मला तर काहीच सांगता येत नाही. पण मी डॉक्टर मेहतांना फोन तर लावलाच. ते फक्त संध्याकाळीच पेशंट तपासत असत, तेव्हा आता रिकामे असण्याची शक्यता होती आणि माझा तो कयास खरा ठरला. फोनवर स्वतः डॉक्टरच आले. Hello doctor Mehta. Doctor, मी मिसेस होनप, मिसेस श्यामला दिनकर होनप. ओळख पटायला त्यांना 5-7 सेकंद लागले. येस येस, आठवलं, सांगा कशासाठी फोन केला आहात? डॉक्टर, कदाचित मलाही तुमच्याकडे पेशंट म्हणून यावं लागेल. पेशंट म्हणून? जरा नीट स्पष्ट करून सांगा ना. काय आहे, तुम्ही मला यांची टेप ऐकवलीत ना, मलाही अगदी तसेच भास व्हायला लागले आहेत. तेव्हा विचार केला तुमच्याशी संपर्क साधावा. ते ठीक आहे म्हणा. मी काय सुचवतो, आज संध्याकाळी तुम्हाला इथं येणं जमेल का? मग प्रत्यक्षच बोलूया. काय डॉक्टर, पण त्याआधी माझी एक विनंती आहे. याच घरात त्यांना ते भास होत होते आणि याच घरात मलाही तसेच भास व्हायला लागले आहेत. कदाचित या पार्श्वभूमीचा काही परिणाम असू शकेल का? जरा थांबून मी म्हणाले, डॉक्टर, मला अशी विनंती करावीशी वाटते की ही जागा तुम्ही एकदा तुमच्या नजरे घालून घाला. तुमच्या उपचारात कदाचित त्याची मदतही होण्याची शक्यता आहे. खरं तर मी असं काही सुचवणं म्हणजे धार्ष्ट्याचंच आहे.
तुम्ही म्हणता त्यात अगदीच अर्थ नाही असं म्हणता यायचं नाही. काही वेळ थांबून, ठीक आहे, मी येतो. आताची वेळ सोयीची आहे? हो. मग सांगा पत्ता. अर्ध्या तासात डॉक्टरांची पांढरी मारुती वाड्यासमोर थांबली. मी मोठ्या दारातच उभे होते. माझ्याकडे पाहून मानेने खून करून ते गाडीतून उतरले. मग माझ्या मागोमाग आत आले. बाहेरच्या प्रवेशाच्या खोलीतच उभे राहून त्यांनी घराचे निरीक्षण केलं. खूप जुनी इमारत आहे नाही? त्यांनी विचारलं. हो, हा खालचा भाग तर चांगला 70 वर्षांपूर्वी बांधलेला आहे. वरचा त्या मानाने नवीन आहे. या. मी त्यांना खालच्या मजल्यावरच्या सर्व खोल्या दाखवल्या. आम्ही मागच्या जिन्याच्या खोलीत आलो. वर असाच मजला आहे आणि त्याच्यावर घरभर पसरलेला माळा आहे. तुम्ही जर वर एक नजर टाकून आलात तर? नो प्रॉब्लेम, म्हणत डॉक्टर जिन्याने वर गेले. अर्थात त्यांच्या पावलांचा आवाज खाली जाणवतच नव्हता. वरच्या मजल्यावरच्या खोल्या पाहून कदाचित ते माळ्यावरही नजर टाकायला गेले असतील. हा विचार मनात येत असतानाच वरच्या मजल्यावरून दान दान पावलं टाकल्याचा आवाज आला आणि त्या मागोमाग डॉक्टर जिन्यावरून अक्षरशः धावत पळत खाली आले. मला तर भीती वाटत होती त्यांचा पाय एखाद्या वेळेस घसरायचा आणि काहीतरी नवच झेंगट उभं राहायचं. पण सुदैवाने तसं काही झालं नाही. खाली पोहोचल्या पोहोचल्या त्यांनी वरच्या दिशेने एकच नजर टाकली आणि मग खिशातला रुमाल काढून त्यांनी चेहऱ्यावरचा मानेजवळचा घाम पुसायला सुरुवात केली. मी काही बोलायच्या आधीच ते माझ्यापाशी पोहोचले होते. चेहऱ्यावरचा रंग उतरला होता, डोळे विस्फारलेले होते. घाम पुसता पुसता ते म्हणाले, मी जातो मिसेस होनप. पण डॉक्टर, मी काहीतरी बोलणार होते. मिसेस होनप, एका हाताने माझे शब्द थांबवत ते म्हणाले, मी जातो आणि आणखी एक ऐका, पेशंट म्हणून माझ्याकडे येण्याची अजिबात तसदी घेऊ नका. मी तुम्हाला कोणतीही मदत करू शकणार नाही. शेवटचे शब्द बोलता बोलता त्यांनी पाठ फिरवलीही होती आणि लगोलग ते झपाट्याने खोलीतून बाहेर आणि मग वाड्याबाहेर पडले. मागे एक नजरही न टाकता ते गाडीत बसले आणि पाहता पाहता गाडी निघूनही गेली. वर झालं होतं तरी काय, मी काय केवळ तर्कच लढवणार. पण वर डॉक्टरांना जीव हादरवून सोडणारा काहीतरी अनुभव आला होता यात शंका नव्हती. काहीतरी दिसलं असेल, काहीतरी कानावर आलं असेल, पण जे काही झालं ते त्यांना जीवाच्या भीतीने पळायला लावणार होतं यात शंका नव्हती. तो वर जाणारा जिना समोरच होता. मनात पहिला विचार आला तो हा की हा जिना आणि वर जाणारी वाट बंद करून टाकायला हवं. त्या उघड्या चौकटीचं मनावर सतत दडपण येत राहणार होतं. आणि आणखी विचार आला, आता या घरात राहावं तर लागणारच आहे, मर्जी असो वा नसो, पण एकट्या एकट्याने राहणं दिवसेंदिवस जास्त जास्त कठीण होत जाणार आहे. सोबतीसाठी आपल्याबरोबर सतत 24 तास कोणीतरी हवं. दोन्ही बाबतीत कोणाचा तरी सल्ला हवा होता. आणि अशा वेळी अर्थात वाडेकरांचीच आठवण झाली. मी त्यांना फोन लावला. सुदैवाने ते घरीच होते. स्वतःच फोनवर आले. हॅलो, मी वाडेकर. वाडेकर, मी श्यामला बोलते आहे. बोला वहिनी, काय विशेष?
वाडेकर, आता तुम्हाला जरासा वेळ आहे का? अशासाठी की तुम्ही 5-10 मिनिटांसाठी मला भेटू शकाल का? जरा काम होतं. येतो की, त्यात काय मोठंसं, आताच येतो. खरोखरच 10 मिनिटात ते हजर झाले. मी त्यांना माझ्या मनातल्या दोन्ही गोष्टी सांगितल्या. वाडेकर म्हणजे सगळीकडे संबंध असणारे माणूस. होतील की, दोन्ही कामं होतील. नाही होतील नाही वाडेकर, दोन्ही कामं आजचे आज व्हायला हवी आहेत. माझी परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे आणि पैशांचा कोणताही प्रश्न नाही, तेही तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, माझ्या माहितीतले एक कंत्राटदार आहेत, त्यांना सांगतो, ते जिन्याचं काम ताबडतोब करतील. तुमची दुसरी गरज म्हणजे तुम्हाला एक कंपॅनियन हवा आहे. घरकामासाठी, नर्सिंगसाठी, शिकवण्यासाठी वगैरे माणसे पुरवणाऱ्या कंपन्या हल्ली निघाल्या आहेत. तुम्ही डिरेक्टरी आणा बरं, येलो पेजेसमध्ये यांचे नाव पत्ते सापडतील. त्यांनी येलो पेजेसमधून बरोबर ते पान काढलं. चांगल्या 7-8 कंपन्यांची नावं तिथे छापलेली होती. यांच्याशी फोनवरून बोला, तुम्हाला काय हवं ते सांगा. यांच्यापैकी एका ठिकाणी तरी तुमचं काम हमखास होईल. आणि त्या जिन्याचं पाहतो, त्याला आजच माणसं पाठवायला सांगतो. ठीक आहे, जाऊ आता. वाडेकर, तुमची मला खरोखर किती मदत होते. मनात आलं की मी तुम्हाला फोन करते. करायलाच हवा हो, तुम्ही माझ्या क्लायंटच आहात की, ते हसत म्हणाले. पण दुपारच्या घरीच राहा बरं का. वाडेकर गेल्याबरोबर मी फोनपाशी बसले. मला सारखं वाटत होतं ही दोन्ही कामं आजच्या आज व्हायलाच हवीत. पहिल्या 3 नंबरांवर मला नाही नाहीच ऐकून घ्यावं लागलं. पण होम हेल्थ या नंबरला फोन लावला. फोन लावलेल्या बाईनं माझी आवश्यकता काय आहे ते सांगताच ती म्हणाली, मिसेस होनप, अगदी योग्य वेळी फोन केलात बघा. अगदी तुम्हाला हव्या तशा बाई माझ्या यादीवर आहेत. विमलाबाई गंधे नाव आहे, त्यांनाही नोकरीची अगदी निकड आहे. तेव्हा पाठवू त्यांना तुमच्याकडे? केव्हाही पाठवा, दिवसभर मी घरीच असणार आहे, पण जितक्या लवकर पाठवाल तितकं छान. ठीक आहे, नाव लक्षात ठेवा, विमलाबाई गंधे. त्यांच्याबरोबर मी आमचं पत्र पाठवणार आहे, म्हणजे तुमची खात्री पटेल. आता पगाराचं वगैरे त्यांच्याशी प्रत्यक्षच बोलून ठरवा. ठीक आहे? छान. पण हे पहा, तुमचे काही चार्जेस वगैरे असतील मिसेस होनप, त्याची झळ तुम्हाला लागणार नाही. तुमच्याकडे त्यांना आज पाठवते तर. ठेव फोन आता. Thank you. तासभरातच एक साधारण 40चा माणूस वाडेकरांचे पत्र घेऊन आला. कोणत्याशा कॉन्ट्रॅक्टरचा तो फोरमन होता. आज नक्की काय हवं ते मी त्याला सांगावं असं वाडेकरांनी पत्रात लिहिलं होतं. मी त्याला मागच्या खोलीत घेऊन गेले आणि वरच्या मजल्याकडे जाणारा जिना दाखवला. डाव्या हाताला कठडा होता, खाली वर कोठेच दार नव्हतं. जिना सरळ वरच्या मजल्यावरच पोहोचत होता. वर पोहोचल्यावर डाव्या हाताला पुन्हा एक कठडा होता आणि पुढे परत वळून जिना माळ्याकडे जात होता. याला दार लावायचं? त्यानं विचारलं. नुसतं दार नाही, हा सगळा भागच बंद करून टाकायचा, मी म्हणाले. हा जिनासुद्धा अगदी खालपासून वरपर्यंत या कठड्यातल्या जाळ्यासुद्धा मोकळ्या ठेवायच्या नाहीत. त्याने एकदा माझ्याकडे जरा नवलाने पाहिलं आणि मग त्याने खिशातून पोलादी टेप काढली आणि भराभरा मापं घ्यायला सुरुवात केली. मला त्यातलं काही कळत नव्हतं. मी त्याला पुन्हा एकदा सांगितलं, हे पहा, एवढीशी मोकळी फट राहता कामा नये. जिन्याच्या दारावरचा भागसुद्धा पार बंद करून टाकायचा आहे. जसं तुम्ही म्हणता तसं बाई, तो म्हणाला. तुम्ही घरीच आहात ना? हो.
मग दुपारी 2च्या सुमारास माझी माणसं येतील. आज संध्याकाळपर्यंत काम पुरं होईल ना? वाटलं तर 2 माणसं जास्तीची पाठवा, पण काम आज पुरं व्हायलाच हवं. तुम्ही काही काळजी करू नका बाई. तो गेल्यावर माझ्यासाठी चहा बनवून घेतला आणि बाहेरच्या खोलीत येऊन बसले. आता फक्त वाट पाहत बसायची एवढंच माझ्या हाती होतं. बरोबर 2 वाजता दाराबाहेर एक टेम्पो आला. टेम्पोतून माणसं उतरली. त्यांनी भराभरा मोठमोठे बोर्ड खाली घेतले. चौघांनी मिळून चौकटी सकटचा एक दरवाजाही खाली घेतला. त्यांचा तो कोणी मुकादम वाटत होता. त्याला मी मागची जिन्याची जागा दाखवली. काय करायचं त्याची त्याला पूर्ण कल्पना देण्यात आली होती. त्यांनी भराभरा कामाला सुरुवात केली. मी तिथे थांबले नाही. टेम्पोतून निघालेली जाळ केबल पार आतपर्यंत पोहोचली. जनरेटरचा आवाज सुरू झाला. आतमध्ये त्यांची ड्रिल सुरू झाली. करवतींचे आवाज यायला लागले. 4च्या सुमारास त्यांचा मुकादम माझ्याकडे आला. बाई, आम्ही चहा घेऊन तासभरात येतो, तो म्हणाला. ते सगळे गेल्यावर मी मागे जाऊन पाहिलं. त्यांनी जिन्याची डावी बाजू खालपासून वरपर्यंत जाळ जाळ बोर्ड लावून पार बंद केली होती. फक्त पुढचं दार लावण्याचं काम बाकी होतं. मी पुन्हा बाहेर येऊन बसते ना बसते तोच साधारण 45च्या वयाची एक बाई बाहेरच्या फाटकातून आत येताना दिसली. मी दारापाशी जाताच ती समोर येऊन म्हणाली, होनप का? मी गंधे. हो हो, या आत. माझ्या मागोमाग त्या आत आल्या. दाखवलेल्या खुर्चीत बसल्या. हातातल्या एका लहानशा कापडी पिशवीतून त्यांनी एक पत्र काढून ते माझ्याकडे केलं. पत्र होम हेल्थ कंपनीचं होतं. त्यात विमलाबाई गंधे अशी त्यांची ओळख करून दिली होती. मी या विमलाबाईंकडे जरा निरखून पाहिलं. मध्यमवयीन बाई, कनिष्ठ मध्यम वर्गातली बाई. पोटासाठी काम करायची तिच्यावर वेळ आली होती. कोणाच्या नशिबात काय असेल ते सांगता येत नाही. विमलाबाई, या लोकांनी तुम्हाला कामाची काही कल्पना दिली आहे का? तशी नीटशी नाही, पण बाईसाहेब तुमचं कोणतंही काम मला चालेल. मला कामाची अगदी खरी खरी निकड आहे. त्या किती हवालदिल झाल्या होत्या. ठीक आहे, मी म्हणाले. माझं नाव श्यामलाबाई आणि इथे कामाला राहिलातच तर मला श्यामलाबाई म्हणूनच हाक मारायची, समजलं? हो. आधी एक ऐका, मला इथे माझ्या घरात माझ्याबरोबर सतत 24 तास राहणारी बाई हवी आहे. हे तुम्हाला जमणार आहे का? हो हो, जमेल की. तुम्हाला घरचं कोण कोण आहे? त्यांची मान एकदम खाली गेली. मुलगा आहे, सून आहे, 2 नातवंड आहेत. त्या अगदी खालच्या आवाजात म्हणाल्या. वास्तविक त्या भरल्या घरात त्यांना मानाची जागा असायला हवी होती. त्या उलट त्यांच्यावर लोकांच्या घरी राबण्याची वेळ आली होती. मनात एक चोरटा विचार आला, या होनपांकडच्यांनी माझी पसंती केली नसती तर माझंही आयुष्य असं मध्यमवर्गीय चाकुरीतून गेलं असतं, नाही का? त्या विमलाबाईंच्याबद्दल मनात सहानुभूती होती, करुणाही होती, पण माझी निकड त्यांच्यापेक्षाही जास्त महत्त्वाची होती. मला 24 तासांची सोबत हवी होती आणि ते स्पष्ट करून सांगायची हीच वेळ होती. विमलाबाई, 24 तास राहायला जमेल म्हणतात, पण असे घरादाराचे पाश असल्यावर ते कसं शक्य आहे? कसले पाश? आता पहा की तुमचा मुलगा आहे, सून आहे, नातवंड आहेत.
बाई, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. नात्यातले कोणी आहेत का म्हणून तुम्ही विचारलं तेव्हा खरंच ते तुम्हाला सांगितलं, पण ही सारी नाती केवळ सांगण्यासाठीच आहेत. म्हणजे म्हणजे असं मी काही मुलाच्या घरी राहत नाही. मी कुठे आहे, काय करते, दोन वेळा माझ्या पोटात अन्न तरी जात आहे का नाही याची त्यांना कुठे फिकीर आहे. मुलगा माझी कधी चौकशीही करत नाही. मी जिवंत आहे का मेले आहे याची त्याला फिकीर नाही. त्यांचे कसले पाश म्हणता बाई? त्यांचे शब्द, त्या शब्दांमधील वेदना मला खरोखर ऐकवेनाच. विमलाबाई, हे ऐकून मला खरोखरच वाईट वाटतं. तुम्हाला दुखावण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता, पण बरं झालं सगळ्या गोष्टी सुरुवातीपासूनच स्पष्ट होऊन गेल्या. कामाची कल्पना देते. सकाळ दुपारचा चहा, दोन्ही वेळचा स्वयंपाक, शिवाय माझ्याकडे कधी एखादा ग्रुप जमला तर त्यांच्यासाठी गोड तिखट जिन्नस बनवणं ही घरातली कामं, आणि मंडई, बाजार हाट इतर काही खरेदीही बाहेरची कामं, एवढं सगळं तुम्हाला सांभाळावं लागेल. बाई, मला सर्व काही अगदी व्यवस्थित जमेल. मला आजपासून, अगदी या क्षणापासून माणसाची गरज आहे. बाई, मी त्यालाही तयार आहे. छान, आता पगाराचं ठरवूया. तुमची काय अपेक्षा आहे? बाई, मी अशी कायमची कोणाकडे राहिलेली नाही. सकाळ संध्याकाळची स्वयंपाकाला नाही तर तास दोन तास मुलांना सांभाळायला, नाही तर मुलांना शाळेत पोहोचवायला, अशी कुठे कुठे जात असते. ठीक आहे विमलाबाई, मी तुम्हाला महिना 1000 रुपये पगार म्हणून देत जाईन. इथे तुम्हाला इतर खर्च काही नाही. मग? बाई, माझी अपेक्षा अजिबात नव्हती. विमलाबाई निदान प्रामाणिक तरी होत्या. मी आतापासून कामावर राहायला तयार आहे. मला अर्धा पाऊण तास दिला तर माझं जे काही थोडंसं सामान आहे ते मी घेऊन येते. हरकत नाही, चला स्वयंपाकघरात जाऊया. तिथे काय काय कोठे कोठे आहे ते मी तुम्हाला दाखवते. आपला चहा करा आणि मग जाऊन या. विमलाबाई कामाला चुटचुटीत होत्या. समजही चांगली होती. कोणतीही गोष्ट त्यांना दोनदा सांगावी लागत नव्हती आणि त्यांनी बनवलेल्या चहाला चवही छान होती. आमचा चहा होत असताना सगळे कामगार परत आले. सिंकमध्ये कब्बशा विसळून त्या विमलाबाईंनी ओट्यावर पालथ्या घातल्या. मी पर्समधून 10-10च्या 5 नोटा काढून त्यांच्यापुढे करीत म्हणाले, विमलाबाई, हे पैसे घ्या, रिक्षा भाड्याला लागतील. आणखी कोणाची देणेघेणी असतील तर तीही मिटवून टाका. मागे काही लपडी ठेवू नका. माझ्या हातातून पैसे घेऊन त्या घाईघाईने निघून गेल्या. होम हेल्थला फोन करून मी त्यांना कळवलं की त्यांनी पाठवलेल्या बाईंना मी कामावर ठेवून घेतलं आहे. खरोखरच अर्ध्या तासाच्या आत विमलाबाई परत आल्या. त्यांच्या हातात पत्र्याची एक लहानशी पेटी होती आणि एक कापडी पिशवी होती. मनात एक खिन्न विचार आला, या पेटी पिशवीत या बाईचा सगळा संसार समावलेला आहे, पण निदान त्यांचा चेहरा तरी समाधानी दिसत होता. उन्हात वनवन भटकताना एखादी लहानशी झाडाची नाही तर भिंतीची सावलीही म्हणजे देवाची कृपाच वाटते. विमलाबाईंना मी बाहेरच्या खोलीतच बसवून घेतलं. समोर टीव्ही सुरू होता, तो बंद केला. त्या समोरच्या खुर्चीत अगदी अवघडल्यासारख्या बसल्या होत्या. साहजिकच आहे, त्यांना आतापर्यंत एखाद्या नोकरीनेसारखी दुय्यमच वागणूक दिली गेलेली असणार. हा बुजरेपणा कमी व्हायला काही दिवस लागणारच.
विमलाबाई, मी म्हणाले, काही काही गोष्टी नीट समजून घ्या. तुम्ही ते पगारावर काम करीत आहात, तरीही नोकर नाही आहात. मला कोणाच्या तरी सहवासाची आवश्यकता होती, ती तुम्ही पुरी करायची आहे. तुम्हाला घरातली एक खोली देणार आहे. काम नसेल तेव्हा तुम्ही तिथे खुशाल विश्रांती घेऊ शकता. घरात सगळीकडे तुम्ही मोकळेपणाने वावरू शकता. वाटलं तर खोलीत बसू शकता, हवं असेल तर पेपर वाचू शकता, टीव्हीही पाहू शकता. कधी कधी संध्याकाळची मी 3-3 तास बाहेर असते. तुमच्यावरच घर सोपवून जाणार आहे. क्षणभर विचार आला, ज्या बाईंची आपल्याला खऱ्या अर्थाने काहीही माहिती नाही तिच्यावर एकदम असा आंधळा विश्वास टाकणं योग्य आहे का? समजा ती वाईट स्वभावाची निघाली, एखाद्या साथीदाराच्या, कदाचित तिच्या मुलाच्याही मदतीने तिने माझे पैसे, अडके, दागिने यांच्यावर डल्ला मारला तर? पण त्याच क्षणी मनातली खोलवरची एक जाणीव आता प्रथमच उघड्यावर आली. मनातली एक निरीच्छा नासक्ती. माझ्या आसपासची दौलत संपत्ती हे काय मी माझ्या निढळाच्या घामातून थोडंच मिळवलं होतं. मीच काय, आमच्या घराण्यातल्या कोणीतरी यासाठी रक्ताचा घाम केला होता का? समजा खरोखरच त्यातल्या 5-25 हजार, 2-4 लाख यांच्यावर डल्ला पडला, मी काय त्यासाठी धाय मोकलून रडणार होते? जे माझं नव्हतंच ते गमावल्याचं दुःख का? आमच्यात आणखी काही बोलणं होण्याआधीच कामगारांचा तो मुकादम खोलीच्या दाराशी आला. बाई, येता का जरा? त्यानं विचारलं.
अघोरी.